तर हे बघा मित्रमैत्रिणी, तर या ठिकाणी अनंताचा धागा बांधलेला आहे अनंत चतुर्दशीला. हे बघा, तर 14 धागे घेऊन 14 गाठी बांधलेल्या आहेत. हे बघा, आणि त्या कशा बनवायच्या तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. तर हे बघा किती सुंदर एकसारखी डिझाईन झाली, दिसली? छान ब्रेसलेट सारखं वाटतंय हो ना. हा दोरा आहे, मोलीचा दोरा. तर या ठिकाणी हे बंडल आहे आपल्याकडे पूजेच्या या बॉक्समध्ये पण तुम्हाला मिळेल, जे पूजा साहित्य असतं की नाही, अशा या बॉक्समध्ये हे येत असतं, नाहीतर असंही तुम्हाला विकत मिळेल. तर आपण हा दोरा घेतलेला आहे. तर हा दोरा जो आहे तो आपल्याला 14 पदरी घ्यायचा आहे. तर आपण आता करूया 14 याचे पदर आणि 14 गाठी बसतील असा घ्यायचा आहे, म्हणजे लांबच घ्यायचा आहे थोडा. तर आता एवढं तरी घ्यायला पाहिजे, मोठाच घ्यायचा आहे, कमी नको पडायला. तर असा हातभर घ्यायचा मोजून. ओके, तर आता हे झाले 2 आणि 3, हे झाले 3, हे झाले 4
माका बरोबर.
आणि हे झाले 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14. आता हा आपण इथून तोडून घ्यायचा आहे हा. आणि आता तुम्हाला मोजून दाखवते. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला मोजून दाखवते हे बरोबर 14 आपले झालेत की नाही बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि हा 14. तर हे झाले आपले 14 पदरी झाला आहे हा. आणि काय करायचं आहे, कोणातरी पकडायला सांगायचं आहे, नाहीतर एखाद्या वस्तूला तुम्ही बांधूनसुद्धा बनवू शकता. तर आता मी माझ्या मुलाला सांगते, चला. तर आता आपण हे काय करायचं, यातनं काढायचं आहे. ठीक आहे, हा असा काढला, हे बघा, ही झाली आपली एक नॉट. आणि आता ही पॅक करून घ्यायची अगदी छानपैकी. आणि आता ही दुसरी, ही पण अशी टाईट करून घ्यायची, अगदी टाईट. हे बघा, खेचून घ्यायची एकदम अशी. आणि ही तिसरी, असे ताणून घ्यायची. ही चौथी, ही पाचवी, असे खेचून घ्यायची. कळालं? ही सहावी, ही सातवी. तर अशाच पद्धतीने हे बनवायचे. हे दिसलं, असा हा बनवायचा आहे 14 गाठींचा. आणि पूजा करायची आणि त्यानंतर हा उजव्या हाताला बांधायचा आहे, मुलांच्या किंवा तुमच्या किंवा तुमच्या नवऱ्याच्या. ठीक आहे, अगदी एकसारखी डिझाईन या ठिकाणी तयार झाली बघा. तर हा अनंतचा धागा असा बनवायचा आहे 14 गाठींचा. हा अनंतचा धागा मी बांधलाय उजव्या हाताला. तर हे बघा मित्रमैत्रिणी, तर या ठिकाणी अनंताचा धागा बांधलेला आहे अनंत चतुर्दशीला. हे बघा, तर 14 धागे घेऊन 14 गाठी बांधलेल्या आहेत, हे बघा. आणि त्या कशा बनवायच्या तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. तर हे बघा किती सुंदर एकसारखी डिझाईन झाली, दिसली? छान ब्रेसलेटसारखं वाटतंय हो ना. आणि ते फ्रेंडशिप बँडसारखं, हे बघा. आणि नीलला पण बांधलेला आहे, नीलचा वेगळा आहे. कसा वाटला? तर हा मी उजव्या हाताला बांधलेला आहे आणि प्रथमच बांधलेला आहे. तर हा अनंतचा 14 गाठींचा धागा जो आहे तो मी पहिल्यांदाच बांधलेला आहे, यापूर्वी कधीच बांधला नव्हता. आणि म्हटलं चला बघूया, बऱ्याच नॉर्थ साईडच्या ज्या मैत्रिणी त्या बांधतात. महाराष्ट्रामध्ये मी काही पाहिलं नाही, लहानपणी पण आमच्या घरी काही कोणी बांधत नव्हतं. तर हे बघा, तर मी अनंतचा जो धागा बनवला तो कसा वाटला आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.